Hello everyone, welcome to my channel Satvik Creation. आज आपण बनवणार आहोत तारेची नथ. तर तुम्ही एकदा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर माझा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारेची नथ बनवण्यासाठी आपल्याला लागणारा सामान झिरो पॉईंट तीन एम एमची तार जी आपल्याला रॅपिंगसाठी लागेल. त्यानंतर तीन एम एमचे मोती लागतील व्हाईट. आपण हा स्टोन एक घेतलेला आहे. ही आहे चोवीस गेजची तार जी आपल्याला याच्यावरती तार म्हणजे नथ पॅक करायची आहे. लोरियल एक दोन ते तीन, त्याचबरोबर वन एम एमचे गोल्डन बीड्स, कटर, पक्कड, हा ग्रीन कलरचा क्रिस्टल आणि हा रेड कलरचा क्रिस्टल, हे दोन क्रिस्टल आपल्याला लागतील. सुरुवातीला आपण झिरो पॉईंट तीन एम एमच्या तारेचा तुकडा कट करून घेऊया. आपल्या अर्ध्या हाता एवढा तरी लागेल, म्हणजे थोडं जास्तच कट करून घ्या, म्हणजे कमी पडणार नाही. तुकडा कट करून घेतला आहे. त्याचबरोबर मला सांगायचं आहे की तुम्ही जी चोवीस गेजची तार घेणार आहात त्याचं माप तुम्ही या पद्धतीने असं घ्या, म्हणजे अंगठ्यापासून तर एंडपर्यंत इथे. आता बरोबर आपल्याला ह्या दोन एक जी पूर्ण तार आहे ह्याच्या मध्यभागी आपल्याला झिरो पॉईंट तीन एम एमची तार गुंडाळायची आहे. एक तीन ते चार वेळा रॅप करून घ्या, वन टू थ्री या पद्धतीने असं, म्हणजे अर्धा भाग असा वरून येईल नथीचा शेप द्यायला आणि ह्याच्यावरती आपण नथ बनवणार आहोत. आता काय करायचं आहे, हा आपला रेड कलरचा क्रिस्टल जो आहे, स्टोन जो आहे तो इथून तर इथूनपर्यंत बाहेर काढायचा आहे. म्हणजे बघा असं या पद्धतीने. मागच्या साईडला घेऊन हे जे असं आपले बाजूचे होल जे दिसतात त्यातून घालून आपल्याला पुढच्या ह्याच्यात घालायचे. असं या पद्धतीने.
जेवढे तुम्हाला होल दिसतात तेवढ्यातून पूर्ण तार आपल्याला इकडून तिकडून पास करून आपल्याला पॅक करून घ्यायची आहे या चोवीस गेजच्या तारेवरती. आता मी इथून तार घालून खालच्या होलमध्ये आणली, म्हणजे तार अशी आपली खाली यायला पाहिजे इथून. आता तार खाली आल्यानंतर आपल्याला इथे दोन वेळा तारभोवती मोठ्या गुंडाळायची आहे अशी. आता काय करायचं आपल्याला, यामध्ये एक मोती घ्यायचा आहे. मोती टाकल्यानंतर हा बीड्स टाकून घ्यायचा आहे, पूर्ण खालीपर्यंत आणायचा. इथे थोडंसं गोल्डन बीड्स बाजूला करायचा आणि व्हाईट मोत्यातून अशी व्हाईट मोत्यातून तार पास करायची, व्हाईट मोत्यातून तार पास करायची. त्यासाठी हा जो मोती आहे हा इथे टाईट पकडायचा असा या पद्धतीने असा. सेम आता आपण काय करायचं, दुसरा मणी घेऊया, त्याचबरोबर पुन्हा एकदा गोल्डन बीड्स. असं आपल्याला पूर्ण फ्लॉवर बनवून घ्यायचं आहे, म्हणजे एक माळ तयार करून घ्यायची आहे व्हाईट मोती आणि गोल्डन बीड्सची. आणि आपल्याला या स्टोनभोवती अशी पूर्ण रॅप करायची आहे. तर मी करून घेते. तुम्ही पाहू शकता मी या पद्धतीची अशी माळ तयार करून घेतली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी माळ आहे जी व्हाईट मोती आणि गोल्डन बीड्सची बनवलेली ती आपल्याला स्टोनभोवती पॅक करायची आहे. तर त्यासाठी काय करायचं, हा जो आपला शेवटचा मणी आणि जो स्टार्टिंगचा त्याला आपल्याला असं एकत्र पकडून या पद्धतीने दोन दोन मोती पकडून आपल्याला असं रॅप करायचं आहे, म्हणजे ते स्टोनभोवती असं पॅक होईल. थोडीशी तास तार खेचून घ्या म्हणजे मणी हलणार नाहीत या पद्धतीने.
अंगठ आपल्या बोटाच्या साहाय्यानेच त्याला असं टाईट पकडायचं, म्हणजे हालत नाही ते इकडे तिकडे. त्याचे आता शेवटचे दोन्ही असे तारेभोवती गुंडाळायचे, खालून दोन वेळा त्याला अशी रॅप करायची या पद्धतीने. आता ही जी उरलेली तार आहे यामध्ये आपण हे व्हाईट मोती टाकून घेऊया. त्याचा आपल्याला एक छोटंसं फ्लॉवर बनवायचं आहे. मी सहा मोती टाकून घेतलेले आहेत. आता काय करायचं, त्याला असं तिथल्या तिथंच असा पीळ द्यायचा या पद्धतीने. हे फ्लॉवर आपल्याला तारेवरती ठेवून आपल्याला अशी तार तारेभोवती आपल्याला रॅप करायचे या पद्धतीने. आणि याच्यामध्ये आपल्याला ह्याच तारेमधून एक ग्रीन कलरचा क्रिस्टल टाकायचा, असा तो इथे आणायचा या फ्लॉवरमध्ये. टाईट पकडायचं आणि ही जी उरलेली तार आहे आता मला कमी पडते, मला जॉईन करावी लागेल, पण सध्या फ्लॉवर तर बसते. या पद्धतीने फ्लॉवर असा पॅक करून घ्यायचा. मी ही आता तार पुन्हा एकदा गुंडाळून घेतली आहे थोडी मोठी. हे फ्लॉवर पॅक करण्यासाठी आपल्याला काय करायचं, या तारेला आपल्याला स्टार शेपमध्ये दोन दोन मोती पकडून हे करायचं, रॅप करायचं.
थोडी फिनिशिंग व्यवस्थित आली पाहिजे. आणि शेवटी तार अशी खाली घ्यायची. खाली घेतल्यावरती आपण दोन वेळा रॅप करायची. आता ह्याच्यामध्ये पुन्हा एकदा आपण एक व्हाईट मोती टाकणार आहोत. मोठ्या तारेतून टाकायचं आता, म्हणजे चोवीस गेजच्या व्हाईट मोती. त्याचबरोबर एक रेड कलरचा मी क्रिस्टल घेतला होता छोटा. व्हाईट मोती टाकल्यानंतर दोन वेळा तार रॅप करा, मगच रेड क्रिस्टल टाका, म्हणजे ते खाली घसरणार नाही. क्रिस्टल, पुन्हा एकदा व्हाईट मोती. क्रिस्टल टाकल्यानंतर पण मी पुन्हा एकदा तार रॅप केली आहे दोन वेळा. आता व्हाईट मोती, व्हाईट मोती टाकल्यानंतर पण एक दोन ते तीन वेळा रॅप करून घ्या. आता याच्यामध्ये आपण हे जे घेतलं होतं लोरियल ते तीन टाकूया. तुम्हाला जर चार आवडत असेल तर चार टाका, काहीच प्रॉब्लेम नाही. या पद्धतीने आता अंगठ्याच्या साहाय्याने हे क्रिस्टल असं वरती टाईट पकडायचं. एक दोन ते तीन रॅप करायची ही तार आपल्याला क्रिस्टलच्या भोवती, म्हणजे क्रिस्टलही सॉरी लोरियलच्या भोवती, म्हणजे लोरियल हलणार नाहीत. सर या पद्धतीने. आणि ही जी उरलेली तार आहे ही आपल्याला कट करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला आता खालचा लूप देता येईल. ज्या ज्या एक्स्ट्रा तारा राहिल्यात, उदाहरणार्थ आता ही, हे आपण नंतर कट करून घेऊया.
या पद्धतीने. आता ही जी उरलेली तार आहे ह्याला आपल्याला लूप देऊन घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं, राऊंड नोज फ्लायरचा वापर करायचा. हे आपल्याला टाईट पकडायचं आहे असं, आणि इथंच आपल्याला जागेवरती असं पीळ द्यायचं आहे आणि थोडंसं हाताच्या बोटाच्या साहाय्याने आपल्याला एका साईडला ते आणायचं आहे. पुन्हा एकदा आपण त्याची फिनिशिंग करताना व्यवस्थित हे छोटं करून घेऊया. हे खूप मोठं झालेलं आहे, तर आता काय करायचं, त्याला छोटं करून घेऊया. त्यासाठी मी त्यानंतर हे आपण थोडंसं छोटं केल्यानंतर हे जे वरती तार आहे उरलेली ही, ह्याला आपल्याला नथीचा शेप घ्यायचा आहे असा अंगठ्याच्या साहाय्याने आणि याच्यामध्ये घालून बघायचं आहे असं या पद्धतीने. आता हे खूप मोठं झालं आहे, एवढं नसतं, थोडंसं असं खाली घ्यायचं, थोडंसं शेप द्यायचा या पद्धतीने, पूर्ण फिनिशिंग करून घ्यायची आणि उरलेली वायर आपण तार कट करून घ्यायची. थोडंसं वाकडी करायची म्हणजे हे असं व्यवस्थित बसेल. थोडी नथ आपली अशी झुकवायची असं या पद्धतीने. आता आता तुम्ही घालून पहा. आणि अंगठ्याच्या साहाय्याने ॲडजस्टमेंट करून या पद्धतीने आपली नथ तयार होईल. पाहू शकता, थोडंसं तुम्ही वाकडं केलं तरी चालेल नथीच्या शेपसाठी. जर आपल्याला वाटलं की आपली तार खूप बाहेर आहे, आपण इझिली ती कट करू शकतो. या पद्धतीने आलं पाहिजे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.